नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, अखिल भारतीय मातंग संघाचा, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा, क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपल्यांचा.
मातंग समाज एकजुटीचा मातंग समाज एकजुटीचा बाबासाहेब गोपले यांचं स्वप्न
विजय असो. विजय असो. पूर्ण झालंच पाहिजे.
बाबासाहेब गोपले यांचं स्वप्न मातंग समाजाला 8% आरक्षण मातंग समाजाला 8% आरक्षण
पूर्ण झालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
जगेन तर मी समाजासाठी आणि मरेल तर मी समाजासाठी अशी शपथ घेत शेवटच्या श्वासापर्यंत समाजाच्या कल्याणाकरिता झटणाऱ्या बहुजन मातंग समाजाचे दैवत क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांची 72वी जयंती मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथे साजरी करण्यात आली. अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या प्रमुख उपस्थितीत मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील बाबासाहेब गोपले भवनात क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या कार्याला उजाळा देत पुन्हा एकदा क्रांतीची ज्योत प्रज्वलित करीत मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाचा हुंकार देण्यात आला. अशा या जयंती कार्यक्रमास क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह विकास तांबे, सुदाम आवाडे, मेघराज लोंढे, दिनेश पांचगे, मदन आवाडे, संतोष लोंढे, कचराबाई लोंढे, वेनिला अय्यर, अनिता इंगळे, कौशल्या पवार, छबू साळवे, शोभा लोंढे, दुखते वैराग, सीताबाई कसबे, रुक्मिणी गायकवाड, मंगल साळवे, शिवाजी गायकवाड, बाळासाहेब कसबे, नाना पाचोळे, ॲडव्होकेट प्रल्हाद बट्टेवार, अशोक ससाणे यांच्यासह मोठ्या संख्येनं मातंग समाज बांधव उपस्थित होता.
अखिल भारतीय मातंग संघाचा भारतीय बहुजन आघाडीचा बाबासाहेब गोपले सेनेचा अखिल भारतीय मातंग संघाचा समाजाला 8% आरक्षण समाजाला 8% आरक्षण हम सब हम सब हम सब असा कसा देणार नाही?
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. एक है. एक है. एक है. घेतल्याशिवाय राहणार नाही.
असा कसा देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
समाजाला 8% आरक्षण समाजाला 8% आरक्षण सब
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. एक है.
आप आगे बढ़ो, कुसुमताई आप संघर्ष करो, मातंग समाजाला 8% आरक्षण मातंग समाजाला 8% आरक्षण कोण म्हणतंय देणार नाही?
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले विद्यार्थी सेना, विलास गोपले विद्यार्थी सेना आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द, पश्चिम मुंबई 43. आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांची आज 72वी जयंती पूर्ण राज्यभर होत आहे. आज बाबासाहेब गोपले भवनमध्ये आज 72वी जयंती. आज ह्या समाजाला, मातंग बहुजन समाजाला आज नवीनच सूर्य उगवलेला आहे की ह्या समाजाला 70 पिढ्याची अंधश्रद्धा, जुन्या रूढी ह्या गोपले साहेबाच्या जन्मामुळे ह्या समाजानं ते फेकून दिल्या आणि मांगाचे मातंग गोपले साहेबांनी केले आणि हा समाज जुन्या रूढीतून मुक्त होऊन अंधश्रद्धेपासून मुक्त झाला. ते आजचा दिवस सोनेरी अक्षरांना लिहावा असा बाबासाहेब गोपले भवनमध्ये आज आमच्या युवा नेते, बहुजनांचे नेते विकास तांबे साहेबाच्या हस्ते आज 8% आरक्षणची दीप मशाल क्रांतीची पेटवून ही चंद्रसूर्यासारखी अशीच तेवत राहावं असं तांबे साहेबांनी ही आज क्रांतीची मशाल पेटवून गोपले साहेबांचं ही कार्य आज समाजाला जगभर, राज्यभर, गल्लीपासून दिल्लीपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत त्या मातंग बहुजन समाजाला समजण्यासाठी आज इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी आज आम्ही मिठाई तांबे साहेबाच्या हस्ते मिठाई वाटप केली. तसेच आज कचराबाई लोंढे आणि वेणीलाताई आणि तसेच अनिता इंगळे आणि साळवेबाईच्या वतीनं आज आपण आपली गोड बुंदी वाटणार आहोत. तसेच आपले गाडे साहेब आणि योगेश शिंदे साहेबाच्या वतीनं म्हणजे जेवणाचा लाभ होणार आहे. लाभ सगळ्या साठेनगरच्या लोकांना देण्यात येणार आहे की या जन्म उत्सवाच्या निमित्त. तर आज गोपले साहेबाचे कार्य जिवंत राहण्यासाठी साहेबाच्या तालमीमधून आज तरुण आणि तडफदार नेते आपले ह्याचे कोकण विभागाचे ॲडव्होकेट प्रल्हाद बट्टेवार साहेब, तसेच सुदाम आवाडे साहेब, मदन आवाडे साहेब, तसेच आमचे तळेगावहून पुण्याहून आलेले लोंढे साहेब, नाना पाटोळे, बाळासाहेब कसबे, वेणीलाताई, तसेच साळवेबाई त्या पाहुण्या जालन्याहून आलेल्या पवारबाई, कचराबाई लोंढे धडाडीच्या कार्यकर्त्या अनिता इंगळे, इतर सर्व जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, साहेबांची क्रांती जिवंत राहण्यासाठी, ही कार्य तेवत राहण्यासाठी ही आता हा लढा 25 वर्षाचा गोपले साहेबाचा आहे की मातंग समाजाला 8% आरक्षण मिळावं म्हणून आझाद मैदान या ठिकाणी 5 वर्ष बसून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग 2003ला 1 ऑगस्ट 2003ला त्यावेळेसचे राज्याचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांनी क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा स्थापन केला. तर गोपले साहेब तेवढ्यावर काही थांबले नाहीत, पण लढा आम्ही चालू ठेवला. आता इतर लोक उठून अबकड काही म्हणतात, पण आमचा एकच गोपले साहेबाचा नारा आहे की 8% आरक्षण मिळालं पाहिजे. आमचा एकच आहे की शाहू महाराजानं 100% दिलं आरक्षण, इतर लोकाला 52% दिलं, 100मधून राहिलं 48%. तर त्या 48मधून आम्ही शासनाला, केंद्राला आणि महाराष्ट्र शासनाला 8% आरक्षण मागतो आम्ही. 13% नाही तर त्या 48%तून 8% मागताव. आम्हाला कुण्या समाजाचं हिसकावून घ्यायचं नाही. ही क्रांती आम्ही तेव्हा ठेवलेल्या क्रांतीची मशाल पेटून. तर आम्ही गोपले साहेबाचे सगळे अनुयायी 8% आरक्षणच म्हणून आम्ही ही आरक्षण घेतल्याशिवाय सोडणार नाही. आमचा लढा अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीने पूर्ण राज्यात विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि मुंबई, ठाणे, पुणे, नवी मुंबई या पूर्ण राज्यामध्ये कलेक्टरला, तहसीलदाराला, मंत्रालयामध्ये प्रत्येक जिल्ह्याचा जे पालकमंत्री आहेत त्यांना आमच्या कार्यकर्त्याने निवेदन सादर केलेलं आहे. बट्टेवार साहेबांना दिलेत, आवाडे साहेबांना दिलेत, प्रत्येक जणांना. आता ही मदन आवाडे पुण्याच्या कलेक्टरला देणार आहेत. आम्ही गप नाही. आमची क्रांती एकच लक्ष 8% आरक्षण, एकच लक्ष मातंग समाजाला 8% आरक्षण, हीच क्रांती आहे. गोपले साहेबांनी मांगाचं मातंग केले, लहुजी साळवे आयोग केले, इंदिरा गांधीला जाऊन 12 ऑक्टोबर 1984 साली भेटून मांग क्या बात है, मांग कोणता समाज आहे, तर इंदिरा गांधीला समजावून सांगणारे मातंग समाजाचे एकमेव नेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले. या देशाच्या पंतप्रधानाला मातंग ह्या शब्द माहिती नव्हता. बोलो मांगो का क्या मांग आहे? गोपले साहेबांनी सांगितले खुद आम्ही मांग आहोत. ही असं सांगून ह्या मातंगाची ओळख करून दिली. तेव्हापासून ती उजेडात आले ही समाज. तेव्हा मांगाचं मातंग मांग म्हणत होते, पण गोपले साहेबांनी 40,000 बोट क्लबच्या मैदानावर मोर्चा नेऊन इंदिरा गांधीला 8 वाजायला सफदरजंग रोड कुटी नंबर 1 सफदरजंग रोड कुटी नंबर 1 दिल्लीमध्ये त्याच्या निवासस्थानी जाऊन 8 वाजायला जाऊन 10 ते 15 डेलिगेशन म्हणजे शिष्टमंडळ जाऊन इंदिरा गांधीला 21 मागण्याचं निवेदन. त्यामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळ ह्या मातंग समाजाला शेती नाही, नोकरी नाही, शिक्षण नाही, तर अण्णाभाऊ साठे महामंडळ द्या ही मागणी गोपले साहेबांनी केली आहे. अण्णाभाऊच्या नावानं पुरस्कार ज्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री होते 95ला 97ला अण्णाभाऊ साठेच्या नावानं पुरस्कार चालू केला. ज्या सावित्रीमाई फुलेच्या शाळेत होती मुक्ता साळवे, तिच्या नावानं मुलुंडला सर्वोदय नगरला मुक्ता साळवे मागासवर्गीय मुलीचे वसतिगृह 20 डिसेंबर 2007ला त्यावेळेचे सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्याकडून करून घेतले. आता कुणाला बी असं करायला वेळ नाही, फक्त जाऊन आझाद मैदानात महिनाभर बसा म्हणावं, आम्ही त्याच्या हाताखाली राहू. पण आता त्यांना कुणाला वेळ नाही समाजाकडे लक्ष द्यायला. तर कुणी काही म्हणू दुनिया कसं बी करू, पण आमचा एकच नारा राहणार आहे 8% आरक्षणचा. तर ह्यासाठी ह्या समाजासाठी साहेबांनी खूप काय केलं. तर ही क्रांती चंद्रसूर्यासारखी सत्य आहे. म्हणून हे आमचे सगळे महिला पुरुष, शोभाताई लोंढे, सविताताई आल्या का? सविताताई दासरे, शोभाताई लोंढे, वेनिलाताई ही महिला धडाडीच्या येऊन गोपले साहेबांना हार घातला, पूजन केलं. फोटोचे पूजन पूर्ण राज्यामध्ये घरावर पिवळे झेंडे आणि फोटोचे पूजन करून पुरणपोळ्याचं जेवण पूर्ण राज्यामध्ये आज आहे, पूर्ण राज्यात. म्हणून तांबे साहेबांना, आपल्या महिला मंडळानं, वेनिलाताईनं, शोभाताईनं, सगळ्यांना, योगेश भाऊनं, सगळ्यांना ही आता संध्याकाळी 6ला टेज कार्यक्रम होणार आहे. तरी सगळ्याला गोपले साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त लाख लाख शुभेच्छा. जय लहुजी. 8% आरक्षण.
मातंग समाजाचे नेते आज पूर्ण महाराष्ट्रभर एक असा हिरा जन्माला आला. प्रत्येक समाजामध्ये कोण ना कोण जन्माला आले, प्रत्येक समाजामध्ये जे जन्माला आले त्यांनी त्या समाजाला काय ना काय दिलं. तर एक दगडावची रेष आहे, पण मातंग समाजाला ज्यांनी खरोखर दिलं त्यांचं नाव बाबासाहेब गोपले.
कारण गोपले साहेबांनी मातंग समाजाला जे आम्ही म्हणजे वंचित होतो, आमच्या मुलांना काय शिक्षण वगैरे काय मिळत नव्हतं, अशा बऱ्याच काय गोष्टी गोपले साहेबांनी आम्हाला बाहेर काढायचं काम केलं. आम्ही चिखलामध्ये होतो, आम्ही मातीत होतो, आम्ही पाण्यात होतो, आम्ही झोपडेत होतो, पण मातीतून, पाण्यातून, चिखलातून आम्हाला बाहेर काढायचं काम मातंग समाजाचे जे एकमेव नेते महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे गोपले साहेब. कारण मी स्वतः पाहिलेलं आहे गोपले, मी एवढा नशीबवान आहे की मी त्यांच्या छत्रछायेखाली, मी त्यांच्या तालमीमध्ये मी काम केलं आहे, कुसुमताईसोबत मी काम केलं. कारण असा नेता महाराष्ट्रामध्ये आम्हाला पुन्हा मिळणार नाही आणि आहे नाही. कारण मी स्वतः त्यांच्यासोबत काम केले, गल्ली ते दिल्ली मी त्यांच्यासोबत मी फिरलेलो आहे. त्यांचा दबदबा, त्यांचा रुबाब काय आहे ते मी बघितलं. दुसऱ्या मातंग समाजाच्या नेत्यामध्ये मी काय तुलना करत नाही, पण जे खरं आहे ते हे बोललं पाहिजे. आज त्यांची जयंती आहे, आज सुखाचा दिवस आहे, आज प्रत्येक मातंग समाजाच्या घरामध्ये आज दिवाळी आहे. म्हणजे खरोखर आज दिवाळीच आहे. ज्यांनी आम्हाला अण्णाभाऊ दाखवलं. अण्णाभाऊ काय होते बऱ्याच लोकांना, काय लोकांना हे माहीत नव्हतं, पण घराघरापर्यंत अण्णाभाऊ पोहोचवणारे हे आमचे गोपले साहेब, घराघरापर्यंत लहुजी साळवे पोहोचवणारे हे आमचे गोपले साहेब. कारण कोणाला माहिती नव्हतं की लहुजी साळवेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी दाखवली. तसंच आम्हालाही आमचे महापुरुष काही लोकांना खरोखर माहीत नव्हतं. जे खरं आहे ते खरं आहे, पण हे खरं हे दाखवणारे आम्हाला समाजाला की आपल्या समाजाचे अण्णाभाऊ आणि लहुजी साळवे एक थोर पुरुष आणि महापुरुष आहे, ज्यांनी देशासाठी आणि या राज्यासाठी काहीतरी केलं, हे दाखवणारे आणि हे समजवणारे हे खऱ्या अर्थाने बाबासाहेब गोपले. नेते बरेच आहेत, येतात जातात, म्हणजे गोपले साहेब आले पण ते आज लोक म्हणतात ते आमच्यामधून गेले, पण ते गेले नाहीत, ते आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. कारण अशी कामं करणारे माणूस हे जात नाही, हे मनामध्ये कायम राहते. कारण मला माहिती आहे, मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. कारण असा नेता हा मातंग समाजाला पुन्हा येणे नाही. एवढा मोठा नेता, त्यांच्या जयंती आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर जयंती साजरी आहे. आज मुंबईमध्ये अण्णाभाऊ साठे मानखुर्द या ठिकाणी कुसुमताई गोपले यांच्या शुभ हस्ते मातंग समाजाचे नेते आवडे साहेब, आमचे खपोलेवरून बटेवार साहेब आल्यात, पुण्यावरून आमचे साहेब आल्यात, मानखुर्द अण्णाभाऊ साठेनगरचे बाळासाहेब कसबे आहेत, लोंढे साहेब आहेत, आमचे नानाभाऊ आहेत आणि कुसुमताईसोबत ज्या महिला मी 20-25 वर्षापासून बघत आहे ते आजही सोबत आहेत. अशाच गोपले साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपल्याला ती लढाई चालू ठेवायची आहे. आमचे बोर्डे साहेब आहेत, कुसुमताईचा जो गोपले साहेबांचा जो नारा आहे मातंग समाजाला 8% आरक्षण मिळालंच पाहिजे. कारण हे आम्हाला स्वप्न केव्हा पूर्ण होईल, आम्हाला कुसुमताईसोबत एकजुटीने सर्वांनी आपल्याला राहिलं पाहिजे. कारण मी बरेच नेते बघितले, तो मी गोपले साहेबांनंतर मी कुठला नेता मी पकडलेला नाही. कारण जो साहेब होता ना नेता, जे साहेबामध्ये जी धमक होती, मी स्वतः पाहिलंय. शरद पवार साहेबांकडे जरी जायचो ना, पवार साहेब बोलायचे, उठायचे, बोलायचे या गोपले साहेब या. मग ते नवी मुंबईचे गणेश नाईक साहेब असो, दिल्लीमध्ये राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असो, 19 मार्च 2009 आमचं शिष्टमंडळ मातंग समाजाला 8% आरक्षण म्हणून आम्ही होतो, आमचा दौरा होता. आमच्यानंतर लक्ष्मण ढोबळे आणि रमेश कदम हे गेले, पण पहिला दौरा हा बाबासाहेब गोपले 19 मार्च 2009, आमची तारीख नोंद आहे तिथे. की असा नेता मातंग समाजाला पुन्हा मिळणार नाही. कुसुमताई आहेत तोपर्यंत त्यांच्यासोबत आपल्याला सर्वांना चाललं पाहिजे. गोपले साहेबांचं जे स्वप्न आहे ते आपल्याला पुरं करायचं असेल तर कुसुमताईच्या सोबत आपल्याला राहून ते आपल्याला स्वप्न पुरं करायचं आहे. धन्यवाद. जय लहुजी.
मातंग हृदय सम्राट बाबासाहेब गोपले यांची आज 72वी जयंती आज मानखुर्दमध्ये आपण मोठ्या उत्साहात साजरी करतोय. आज या कार्यक्रमासाठी त्यागमाता कुसुमताई गोपले यांच्या हस्ते साहेबांचं पूजन करण्यात आलं. या निमित्ताने आज या कार्यक्रमासाठी विकास तांबे साहेब, मदन आवाडे साहेब, महाराष्ट्रातील समस्त मातंग समाजाची जनता इथं उपस्थित आहे. आपल्याला फक्त आज एकच काम करायचं, एकच नारा द्यायचा, 8% आरक्षण. बाबासाहेबांचं स्वप्न आहे की 8% आरक्षण. आजकालची जी मंडळी आहेत अबगड वर्गीकरणासाठी आज त्यांचा मोर्चा निघणार आहे, तो निव्वळ थोतांड मोर्चा आहे. खऱ्या अर्थाने मोर्चाचं आयोजन बाबासाहेब गोपले यांनी केलं. दिल्लीला जो मोर्चा नेला त्या दिल्लीच्या मोर्चातूनच खऱ्या अर्थाने आपल्याला आरक्षण अण्णाभाऊ साठे महामंडळाची निर्मिती झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखिल भारतीय मातंग संघाच्या वतीनं क्रांतीसम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले यांची 72वी जयंती साजरी करण्यात येत आहे. सर्व महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांना आज घरावर पिवळा ध्वज लावून पुरणपोळीचं जेवण करून संपूर्ण महाराष्ट्रात आज बाबासाहेब गोपले यांची जयंती साजरी होत आहे. 1982ला डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी मरेल तर समाजासाठी आणि जगेल तर समाजासाठी अशी घोर प्रतिज्ञा केली. आज त्यांना 44 वर्षे पूर्ण झालेले आहेत. गोपले साहेबांच्या जो राहिलेला जो 8% आरक्षणाचा जो विषय आहे ते ताईच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी हा समाजानं एकजुटीनं संघर्ष करावा हीच विनंती करतो. जय लहुजी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.